ह्या वाढत्या गारठ्यामध्ये गरमागरम आणि चटकदार असं काही खायचं असेल तर मग बनवा बाजरी आणि कोथिंबीरच्या पौष्टिक पुऱ्या. अगदी सोपी आणि पारंपरिक अशी ही रेसिपी आहे. ह्या पुऱ्या तुम्ही वाफाळतं चहा किंवा सॉस, चटणी, दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता. त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते एकदा बघून घ्या. सगळ्यात आधी मी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. एका बाउलमध्ये एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा ओवा घातलेला आहे, एक चमचा तीळ घातलेला आहे आणि एक छोटा चमचा जिरं घातलेला आहे. एक छोटा चमचा हळद घालायची, एक छोटा चमचा लाल तिखट घातलेला आहे, एक छोटा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. ह्याच्यामध्ये मी दोन मोठे चमचे बेसन देखील घातलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित छान एकत्र करून घ्यायचं. बाजरीसोबत तुम्ही तांदळाचं पीठ, कणिक किंवा थालीपीठाची भाजणीसुद्धा घालू शकता. आता इथे मी एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. पुन्हा हे सगळं एकत्र छान मिक्स करून घ्यायचं. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. हे सर्व एकत्र करून घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. थोडा घट्टसरच पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. आता ह्या भिजवलेल्या पिठाचा एक गोळा घ्यायचा, त्याला गोल आकार देऊन आता ह्याची आपल्याला चपातीसारखी पोळी लाटून घ्यायची आहे. इथे मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. पोळी ही थोडी जाडसरच लाटून घ्यायची आहे, म्हणजे पुऱ्या छान फुलतात. अशा प्रकारे आता पोळी लाटून झालेली आहे. आता ग्लासाने त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या. अशा प्रकारे उरलेल्या सगळ्या पुऱ्या मी आता बनवून घेणार आहे. त्याची जाडी ही एवढीच ठेवायची आहे. ह्या पुऱ्या आता गरम तेलामध्ये तळून घ्यायच्या. कढईमधलं तेल जोपर्यंत तापून गरम होत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये पुऱ्या सोडू नका. गरम तेलामध्ये या पुऱ्या दोन्ही बाजूनी खरपूस तळून घ्या. तुम्ही इथे बघू शकता पुरी किती छान फुललेली आहे.
अशा प्रकारे पौष्टिक अशा बाजरी आणि कोथिंबीरीच्या पुऱ्या खायला तयार झालेल्या आहेत. उरलेल्या सगळ्या पुऱ्या मी आता अशाच तळून घेणार आहे. करायला सोपी अशी ही रेसिपी तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. इथे मी एक पुरी तोडून दाखवलेली आहे. हिवाळ्यामध्ये खायला पौष्टिक असणारी ही बाजरी आणि कोथिंबीरची पुरी तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा.